नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 2 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू आवक 5 क्विंटल, जाते 2189. या ठिकाणी कमीत कमी 2100, सरसंद्र 2250, जास्तीत जास्त दर 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 12 क्विंटल, कमीत कमी 1900, सरसंद्र 2933, जास्तीत जास्त दर 3350 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 119 क्विंटल, कमीत कमी 5000 रुपये, सरसंद्र 5205, जास्तीत जास्त दर 5460 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 15 क्विंटल, कमीत कमी 6550, सरसंद्र 6590, जास्तीत जास्त 6630 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, या ठिकाणी आवक 2938 क्विंटल, कमीत कमी 6101, सरसंद्र 6488, जास्तीत जास्त 6658 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 153 क्विंटल, कमीत कमी 6251, सरसंद्र 6494, जास्तीत जास्त 6737 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 56 क्विंटल, कमीत कमी 5050, सरसंद्र 5100, जास्तीत जास्त दर 5150 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 39 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्र 7075, जास्तीत जास्त 7150 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक 36 क्विंटल, कमीत कमी 5940, सरसंद्र 7400, जास्तीत जास्त 7500 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 9961 क्विंटल. तर मित्रांनो, या ठिकाणी आवक 9961 क्विंटल, कमीत कमी 3810, सरसंद्र 4048, जास्तीत जास्त 4189 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.